माऊ कुत्रा नाही ग माऊ, आज तुला माहिती आहे ना रिझल्ट लागणार होता.
आ रिक्षा लागला? कुणाला रिक्षा लागला आणि कुठं लागला?
अगं रिक्षा नाही ग, रिझल्ट.
बरं बरं, किती मार्क पडले?
नव्वद टक्क्यांनी पास झाले.
काय नऊ टक्के नापास झाली? काय तुला पटत नाही ग बाई? कशाला तुला मी सांभाळून एवढं मोठं घोडीवडी केलंय, अशी नापास व्हायला का? अरे अरे देवा, आता काय करू मी? काय तोंड दाखवू गावातल्या आया बायाला? कशी अशी नापास झालीस होय ग?
अगं ऐक माझं, मी नव्वद टक्क्यांनी पास झाले, नापास नाही झाले.
काय म्हणतेस? अरे वा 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 वा, नव्वद टक्के ना. बरं बरं, कुठं असते टक्के?
मा तू कशाला एवढं शिकलीस, तुला एवढं बी माहित नाही का रिझल्ट वर टक्केवारी कुठं असती?
दाखव इकडं.
ए माऊ, मी पास झालो.
आ पाच लाख? त्या भाडे जाऊन पाच लाख रे.
अगं मी पास झालो ग, पास.
हा हा, पास झालास वय.
हा.
म्हणजे ते तुझा बी लागला का रिबेट?
अगं रिबेट नाही ग, रिझल्ट.
हा हा हा, तीस तीस रिझल्ट.
हा, मला ऐंशी टक्के पडलेत.
तुला किती टक्के पडले? ऐंशी पडले का? होय ग, तुझे जास्त आहेत का ह्याचे जास्त आहेत?
माझे माझे जास्त आहेत.
अरे भाड्या, हिच्यापेक्षा जास्त खाल्लं तर मार्क म्हणजे कमी घेतले, त्या जीवाला लाज वाटते का? होय र?
अगं माव, मी दिवस रात्र बसून अभ्यास केलेला, ह्या तर मी रविवारचं बी शाळेत जायचो आणि मला म्हणायचं कमी मार्क पडले.
हो हो हो, खरं आहे. अगे भौरंगे, शिक जरा. ह्यो रविवार तू तुझ्या शाळेत जात होता.
हो, रविवारच्या शाळेत जायचं आणि आठवडाभर घरी बसायचा.
अरे भाड्या, मला काय येड्यात काढतोस का? साऱ्या दुनियामध्ये रविवारी शाळेला सुट्टी असते आणि तू कसल्या शाळेत जात होतास रे रविवारी? मला तर वाटतंय तू बाहेर जाऊन काहीतरी खोड्या करीत होतास, म्हणून तुला हिच्यापेक्षा जास्त मार्क पडले, आपलं कमी मार्क पडले.
मी तुझ्या वंशाचा दिवा आहे की मी नापास झालो तरी तू माझी पाठ तापाय पाहिजे. काय माहिती कुठला दिवस होता मी माझ्या आई बापाला सोडून शिकायला इकडे आलो तुझ्याजवळ.
ए गप भाड्या, कमी मार्क घेऊन ले आरडू नको. आता तू तोंडातून आवाज काढला तर पाय मोडीन ना तोंडच फोडीन बघ.
ए माव, माझ्या आई बापाने विचारलं ना तुला एवढे कमी का मार्क पडले, मी तुझंच नाव सांगणार आणि सांगणार की तूच बिघडवलंच मला.
नाही नाही बाबा, तुला लय चांगले मार्क आहेत.
नाही.
पुढच्या वर्षी अजून जास्त अभ्यास कर, म्हणजे तुला जास्त मार्क पडले.
आ.
नाही तुला शंभर पैकी एकशे दहा मार्क पडले तर माझं नावच फिरवून ठेवू.
अगं माव, शंभर पैकी एकशे दहा मार्क कोणी ठेवलेले?
माऊ चल मग आता गावात पेढे वाटायला.
येडे कवा आलेत गावात येडे?
येडे नाही गो, पेढे.
माऊ, मी पास झालो. वास कशाचा यायलाय तुला वास? वास नाही ग बाई, मी पास झालोय पास. हा पाच वय पाच.
पण काय पास?
आईला आता हिला कसं
भाड्या आईवर जातोस का होय रे?
अगं गुडी माऊ, तुला पास म्हणलेलं बरं ती नाही कळाला, तुझ्या आईवर गेलं तुला बरं कळालं.
बर बर पास झालास होय वागा. बरं किती टक्के पडले मग तुला?
पस्तीस टक्के पास झालो मी, पस्तीस.
अरे वा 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 वा, बघा पस्तीस टक्क्यानं लेकरू पास झालाय. खा जरा ह्याचं आपलं घ्या काहीतरी ह्याच्या गुण. लेकरू पस्तीस टक्क्यांनी पास झालंय आणि तुम्ही एवढे मोठे घोडे ऐंशी नव्वद टक्के वागा घोडे घोडे. तुझ्यावर एवढा
अगं गं मला का मारायला लागली?
का मारायली, एवढा खर्च केला तुझ्या शिक्षणावर आणि तू पस्तीस टक्क्यांनी पास झालास, तुला लाज वाटते का होय रे अजून सर?
अगं माऊ, मला पस्तीस टक्के शाळेत पडलेत म्हणून सरने तुझा सत्कार ठेवलाय. आमच्या सरने तुला शाळेत बोलवलाय तुझा सत्कार कराय, आणि एवढे माझे घोडवे असून कधी तुला बोलवलं का सत्कार करायला?
नाही की वागा, हवा हाय मग माझा सत्कार.
सत्कार नसतंय का बाई, ती सत्कार असते सत्कार.
सत्कार सत्कार कवा हाय म्हणलं. अगं मानसी तू बी आलीस का? तुझा बी लागला असं ती रिझल्ट ह्यांच्यावाने. तुला किती मार्क पडले?
माऊ, तुला पैसे देऊन पेढे विकत आणावं लागतील म्हणून मी नापास झाले.
आणि ते की पैसे देऊन पोरा नाचाय. तू फक्त सांग माणसे मला तुला किती टक्के पडले?
अगं बाई, पैसे देऊन काय पोरं नाचाय नाही आणायचे ग, तुला पेढे विकत घ्यावं लागतील म्हणून मी नापास झाले.
अगे मांजरीवाणी नाकाचे रोज एक एक लिटर दूध पितीस की तेव्हा नाही का तुला माझ्या पैशाची काळजी पडत? आणि आता नापास झाल्यावर मला कारण सांगायला लागलीस पैसे देऊन तुला पेढे आणावं लागतील म्हणून माऊ मी नापास झाले म्हणून.
माऊ
कुठे भाऊ? भाऊ
अगं बाई, भाऊ नाही माऊ म्हणलं माऊ.
नापास झालीची झालीच वरून मला बाऊ बाऊ म्हणालीस का? तुला तर आता
अयो लय मारलं मावने. आता जर मला कोणी विचारलं माणसे नापास झालीस का पास ग, मी म्हणणार मी शंभर टक्क्याने पास झाले पास. पण लय मारलं मावने.
मानसी, मानसी, आज तुझा निकाल होता ना, नापास झालीस का पास?
काकी मी पास झाले ती पण शंभर टक्क्याने शंभर.
वा वा, मग मानसे पेढे.
हम्म काकी, मावचा मार मीच खायचा. सकाळी सकाळी सहा वाजता शाळेत मीच जायचा, अभ्यास मीच करायचा, पुन्हा पेपर मीच लिहायचा आणि तुम्ही माझे पेढे खाताव. जा तिकडे भिकाऱ्या कोटल्या, सकाळ सकाळ मला पेढे महागायला.
A few moments later.
ओ काकी, या पेढा खायला.
अगं बा गुडी, पेढे कशाचे?
अहो, आमची तन्नू, विनायक, विवेक आणि मानसी पास झालेत, त्याचे पेढे आहेत, धरा.
वा वा गुडी, त्यांना सकाळी उठून सहा वाजता शाळेत जायचा, नाही अभ्यास केल्यावर तुझा मार खायचा, पेपर त्यांना लिहायचा, पास त्यांना व्हायचं आणि घरी बसून तो पेढे वाटायचे आणि म्या खायचे हो तिकडे.